इथंच बसवून दिलं.
हां
आणि इथनं नंतर ती पंढरपूरला त्यांना मी बस स्टँडला बसवायला गेलो, नोटरी करून घेतली.
हां
बस स्टँडला बसवताना म्हणले आम्ही अजून सात कोयते घेऊन येतो रिटर्न माघारी. आणि त्यांना मग तिथं दोन लाख रुपये दिले बस स्टँडवर मी, पंढरपूर बस स्टँडला, आणि एस टीला बसवून पाठवलं त्यांना पुढं. आणि ह्यांनी एक दिवस काम केलं, दुसऱ्या दिवशी पण काम केलं आणि पाट पाट निघून गेलेलीच माहीत नाही ती बाकी सगळी.
मंडळी नमस्कार. सध्या ऊस तोडणीचा हंगाम या ठिकाणी सुरू आहे आणि ऊस तोडणीच्या व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग त्या ठिकाणी उतरलेला दिसतोय. परंतु मंडळी, ह्या तरुण वर्गाची मोठ्या प्रमाणात निराशा होते, कारण ह्या तरुणांनी, पश्चिम महाराष्ट्रातल्या तरुणांनी त्या ठिकाणी धुळे, नंदुरबार, जळगाव आदी भागातून आणलेल्या टोळ्या, आदी भागातून आणलेले कोयते त्या ठिकाणी या तरुणांना फसवण्याचं काम करताय आणि मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग या ऊस व्यवसायामध्ये उतरला तरुण वर्ग फसायला लागलाय. माझ्यासोबत पळशी तालुका पंढरपूरमधील रमेश वामन झांबरे नावाचा एक तरुण आहे. हा तरुण गेल्या दोन ते तीन वर्षापासून ऊस तोडीचा व्यवसाय त्या ठिकाणी करतोय. पण यंदाच्या वर्षी मंडळी रमेशला त्या ठिकाणी ऊस तोडीच्या लोकांनी, मुकादम असेल, कोयतेवाले असतील, या लोकांनी पाच ते सहा लाखाला चुना लावलाय. कारण दोन टोळ्या रमेशने यावर्षी केल्या होत्या. मागच्या दोन तीन वर्षापासून रमेशचा व्यवसाय चांगला चालत असल्यामुळे रमेशने यावेळेस धाडस केलं, एक नव्हे तर दोन टोळ्या त्या ठिकाणी आणल्या आणि या टोळी व्यवसायामधून चांगला धंदा करण्याचं मानस रमेशचा होता. पण हे सगळं याच्यावर पाणी फिरवण्याचं काम मुकादम मंडळी आणि कोयत्यांनी केले. टोळी एक आली, दुसरी पण टोळी त्या ठिकाणी मंडळी आली, पण दुसऱ्या टोळीतल्या लोकांनी रमेशला त्या ठिकाणी मोठा झटका दिला आणि दुसऱ्या दिवशी टोळी या ठिकाणाहून पसार झाली. मागे आपण बघसाल सगळे कोपं वगैरे त्या ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी आम्ही आता सध्या बसलो रमेशच्या शेतामध्ये, त्या ठिकाणाहून पळशी गाव आणि मेन हायवे त्या ठिकाणी पाच ते सहा किलोमीटर आहे. सहजासहजी नवीन माणसाला त्या ठिकाणी पळशी गावात किंवा हायवेला जाणं त्या ठिकाणी जमणार नाही. पण तरीसुद्धा पहिल्यांदा आलेले टोळीवाले, जामनेर जळगाव जिल्ह्यातून आलेले टोळीवाले, कोयतेवाले त्या ठिकाणी काहीतरी चलाकी करून त्या ठिकाणी पळून गेले. रमेशला त्या ठिकाणी पाच ते सहा लाखाचा फटका बसलाय. पोलिसांकडे रमेशने त्या ठिकाणी अर्ज विनंती केली. मायबाप सरकारकडनंही रमेश या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतोय की माझे फसलेले पैसे या ठिकाणी निघायला पाहिजे. रमेशला मंडळी या ठिकाणी जेमतेम अर्धा ते एक एकर शेत जमीन आहे, पण कुठेतरी वेगळा व्यवसाय रमेशने निवडला होता. पण हा व्यवसाय आता रमेशच्या अंगलट आलाय आणि आता हे पैसे फेडण्याचं काम रमेशला त्या ठिकाणी तारेवरची कसरत करावं लागणार आहे. कारण ज्या कारखान्याकडे रमेशने करार केला होता त्या कारखान्याची माणसं आता रमेशच्या दारामध्ये हेलपाटा मारायला लागली आणि रमेशला त्या ठिकाणी पैशासाठी त्या ठिकाणी मागणं त्या ठिकाणी मागायला लागले. त्यामुळे रमेश आता आर्थिक विवंचनेमध्ये सापडला आहे. टोळीद्वारे फसवण्याचे प्रकार अनेक त्या ठिकाणी आहेत. पंढरपूर तालुक्यामध्ये एवढे प्रकार झाले, कदाचित पुढच्या वर्षी प्रकार जर डबलीने तिबलीने वाढले तर पंढरपूर तालुक्यातील जे साखर कारखाने आज लाखाच्या पुढे त्या ठिकाणी साखरपोती निर्माण करतायत, ते कारखान्यांची चाकं पुढच्या वर्षी कदाचित बंद होतील.
रमेशला या ठिकाणी त्या ठिकाणी आर्थिक विवंचनेमध्ये रमेश सापडलाय. काय नेमकं अडचण आली आणि मुकादम किंवा टोळी कोयते कसे पळून गेले ही सगळी माहिती रमेशकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कधीपासून ह्या व्यवसायात आहे?
तीन वर्ष झालं मी हे धंदा करतो.
किती आहे जमीन सगळी?
जमीन एक एकर आहे.
एक एकर.
हम्म.
मग तरी धाडस केलं?
तरी धाडस केलं, जो शेतीला जोडधंदा म्हणून केलं.
बर. मागच्या दोन वर्षात काय अनुभव?
दोन वर्षात चांगला धंदा झाला मागच्या वर्षी.
बर.
दोन वर्ष चांगला धंदा झाल्यामुळे ह्या वर्षी एक दुसरी एक टोळी वाढवली.
धाडस केलं.
धाडस करून दोन टोळ्या केल्या ह्या वर्षी.
बर.
एक टोळी चालू आहे, एक धुळ्याची केली.
दोन केलं. एक कुठली केली?
एक धुळ्याची केली आणि एक जळगावची केली.
जळगावची.
हां, धुळ्याची टोळी चालू आहे आता.
चालू आहे. आले ते किती धंदा करता येते?
हां. हा, त्यांचं चालू आहे, चालू.
रोज किती माल तोडताय?
रोज त्यांचा पंधरा टन खेप जाते रोज.
किती गडी सगळे ते?
ते सात गडी आहेत सगळे.
सात गडी. आणि दुसरे जे होते ते?
ते सहा आणले होते दुसरे, जळगावचे आणले होते, जामनेर तालुक्यातील पिंपळगाव, कमानी पिंपळगाव.
कुठे आणले होते? जळगाव कुठले? पिंपळगाव. बरं बरं. कमानी पिंपळगाव तिथनं आणले होते.
हम्म. तिथून आणले होते.
आले ते इथं?
ते इथं आले, दोन दिवस काम केलं.
दोन दिवस काम केलं?
हां, दोन दिवस काम केलं आणि तिसऱ्या दिवशी फरार झाले सगळे, निघून गेले इथून.
बर. आता इथनं आपण जिथं बसलोय तिथनं आणि मेन गाव किंवा मेन चौक असेल पाच सहा किलोमीटर आहे.
हो, अंतर तेवढा आहे.
आणि आडवळणीचा रस्ता आहे.
हो, सहजासहजी सापडणार नाही.
नवीन माणसाला रस्ता काही सापडणार नाही. पण तरी ते कसं काय गेले मग?
त्याने त्या गावावरूनच गाडी मागवून घेतली.
बर.
मग असावी घेऊन.
मग तुमच्या कधी लक्षात आलं हे?
आम्ही सकाळी सहाला येऊन इथं बघितलं तर इथं कोण नव्हतं.
बर. बर.
हम्म.
पहिले दोन दिवस ज्यावेळेस धंदा केला त्यावेळेस धंदा करताना काय वगैरे चर्चा वगैरे होत होती का त्यांची?
हां, दोन दिवस. काय नाही, चर्चा काय झाली नाही तशी.
बर.
काय तसं काय दिसून आलं नाही आम्हाला.
दिस काय दिसून आलं?
हम्म.
मग अचानक त्यांनी झटका दिला.
अचानक झटका दिला.
किती नुकसान झालं मग आता?
सहा लाखाचं झाले, पाच ते सहा लाख रुपये.
किती कोयते पळून गेले?
सहा कोयते गेले.
सहा कोयते.
सहा कोयते, एका कोयत्याला पन्नास हजार रुपये दिले ते रोख.
बर. बर.
आणि दुसरे सात कोयते आणतो म्हणून मुकदम इथनं निघून गेला.
हां.
जाताना त्यांना दोन लाख रुपये दिले होते.
बर. तीन दोन पाच पाच लाख झाले.
पहिलं तीन आणि दोन पाच लाख आणि त्यांचा खर्च वरचा.
बर.
हम्म.
मुकदम अगोदर गेला का टोळी गेली? कसं आलं?
मुकदम अगोदर गेला, दोन दिवस अगोदर मुकदम गेला. पाच तारखेला मुकदम गेला.
म्हणजे मुकदम <clears throat> मुकदमने टोळी आणून सोडली इथं?
हां, सोडली आणि पैसे घेऊन गेला तो.
बर. हां. बर.
हम्म. टोळीला इथल्या पन्नास पन्नास हजार रुपये दिलं आणि अजून आणतो म्हणून दोन लाख रुपये घेऊन गेला.
हां. मुकादम.
हां.
मग आता कॉन्टॅक्ट झाला का तुमचा?
अं, नाही झाला, मोबाईल बंद येतोय त्यांचा.
मुकादमचा बी आणि त्या टोळी कोयत्यांचा बी?
हम्म. कोयत्यांचाही बंद येतोय मोबाईल.
बर. आता सगळे नोटऱ्या वगैरे सगळे रीतसर केलं आहे का? ही कुठे केलं होतं नोटऱ्या वगैरे?
रीतसर केलेलं आहे. नोटरी पंढरपूर कचेरीमध्ये केली आहे नोटरी.
पंढरपूर शहरीमध्ये.
हम्म.
त्यांचे आधार कार्ड वगैरे सगळं याच्यामध्ये आहे.
आहेत की आहेत.
बर. मग आता हे पुढं आता मग काय तक्रार कुठे केली का मग
तक्रार दिली की अर्ज दिलाय.
पोलिसांना?
हां, अर्ज अर्ज दिलाय.
काय म्हणले पोलीस स्टेशन, काय म्हणलं तुम्हाला?
पोलीस स्टेशन म्हणलं की अर्ज आल्यानंतर दाखल करून घेतो म्हणले तक्रार.
बर. मग अर्ज दिला तुम्ही?
दिलाय.
किती दिवस झाले आता?
सात तारखेला दिलाय अर्ज.
बर. आता जी टोळी चालू आहे, एक टोळी पळून गेली, जी दुसरी टोळी चालू आहे, ती टोळीवर मग आता कसं लक्ष ठेवताय?
हम्म. आता दिवसभर आम्ही एक जण मागच असतो टोळीच्या आणि रात्रभर इथं जागरण करतो टोळीपाशी.
बर. इथं पालावर बसून दिवसभर?
हां, पालावर बसून राहतोय दिवसभर एक जण तिथं टोळीच्या मागं आणि रातभर इथं जागरण करतो एक जण.
हां.
मग आता मग ते ती पळून जाऊ नये म्हणून खात्री करता, म्हणजे दक्ष आहे तुम्ही.
हां, त्यासाठी हां, दक्ष आला.
दोन वर्ष तर व्यवस्थित धंदा चालला,
एक नंबर धंदा झाला दोन वर्ष.
मग आता ही टोळी दुसऱ्या गावातली आणली म्हणून झटका दिला का कसं झालं नेमकं?
आता हे दुसऱ्या गावातले आणल्यामुळे झालं का काय आता ती
मग पहिल्या वर्षी कुठून आणत होता टोळ्या तुम्ही?
डोळ्यातनं जाणत होतो पहिल्या वर्षी.
धुळ्यातनं. त्या काय त्रास देत नव्हत्या.
त्यांनी काय नाही त्रास दिला.
मग आता दोन टोळ्या आणल्या, एक टोळी पळून गेली, दुसरी टोळी आहे. त्या टोळीतल्या लोकांना कळायला होती काय चलबिचल झाले असेल की?
हां, एक चालू आहे त्यांचं बी जरा थोडं का दोन दिवस झालं हे झालं चालू झाले ना, ते आज दुसरा दिवस आहे गाडी भरली नाही आज, त्यांच्याही थोडा परिणाम झाला त्यांना सुद्धा.
बर बर पैसे देऊन पण?
हां,
बर, त्यांना पैसे वगैरे सगळं देऊन व्यवस्थित केले, सगळे करार वगैरे केले.
दिलेले दिले ते सगळ्यांना. हो, करार केलेला आहे सगळं, सगळ्यांच्या नोटऱ्या झालेल्या आहेत त्या.
बर, नोटऱ्या झालेल्या आहे. मग आता ही टोळी दोन वर्ष धंदा चांगला चालला, यंदा शेवटी तुला जरा झटका बसला, आता हे पैसे फेडायचे कसे मग आता?
आता हे पैसे स थोडं शासनाने ह्यात लक्ष घालून माझे पैसे वापस थोडं घेऊन कारखान्यात भरायला पाहिजे पैसे मला.
ज्या कारखान्याशी करार केला होता त्या कारखान्याला कळवलं का?
कळवलेलं आहे.
काय म्हणले मग ते आता?
ठीक आहे, आता त्यांनी मी थोडं सांगितलं साहेबांना फोन करून अशाच तक्रार घ्या नोंदवून म्हणून.
बर बर मग ते आता उद्या परवा समजा तुम्ही नाहीच टोळी आले तर तुमच्या दारात यायला सुरुवात करतील की पैसे घ्यायसाठी?
हां, आता दोनदा येऊन गेले की.
येऊन गेले का?
हो, पैसे भरा भरायला लागतात म्हणून.
बर,
मी मला आता चालू सीझनमध्ये जे चालू आहे वाहन ह्याच्यावर जेवढं कपात होतील तेवढं कपात करून घ्या, राहिलेले पैसे व्यवस्था करू म्हणलं काय थोडं थोडं जमान भरून.
हां, आता कशी व्यवस्था कशी करणार? जमीन किती?
रान एकूणच करावं लागते ना व्यवस्था, रान एकूणच करावं लागते व्यवस्था.
काय म्हणले काका?
हाय एक एकरभर रान तेवढं सुद्धा जातंय असं आम्हाला लागलं वाटायला आता.
बर,
रात्र आता आम्हाला झोप लागणार आता.
मग सरकारकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला, काय करावं सरकार?
काय आता हे कसं काय करावं त्यांना, पैसे आमचं कसं मिळावं आम्हाला फक्त वाटतं, बाकी काय नको आम्हाला.
बर, पूर्वी काही कारखाने म्हणजे मदत करायचे, सहकार्य करायचे
पूर्वीचे कारखाने कारखान्यामार्फत पहिल्या टोळ्या होत होत्या, पहिल्या पूर्वी होत होत्या.
बर पूर्वी. हां हां
आता हे सगळे ट्रॅक्टर मालकाच्या शेतकऱ्याच्या जीवावरच सगळं चालू आहे.
हां
टोळ्या आणायच्या कुठनं काय करायच्या ते सगळं ट्रॅक्टर मालकाकडेच आहे सगळं आता.
बर,
मग हे असं लोक झटकं देते ते, मग काय उपदार यायचं कामच नाही ना आता ह्यात.
हां
उपदार येतच नाही माणूस आता ह्यात.
बरोबर. जमीन विकले.
रान विकल्याशिवाय पर्याय नाही असलं बोलून बसले आता.
हां,
काय करायचं आता, इलाज नाही त्याला.
कारखान्याचे साहेब लोक घरी आल्यावर काय चर्चा झाली तुमची?
ते म्हणले पैसे भरा म्हणले रिटर्न, नाहीतर वाहन चालू करा.
बर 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 पण मग आता माणसंच नाही ना, कोयतेच गायब झाले म्हणल्यावर कसं करायचं आता?
मग आता त्यांना म्हटलं हाय चालू वाहनात काय जेवढं कपात होतं एक हां एक एका वाहनात जेवढं कपात होतं तेवढं कपात करून घ्या म्हणलं.
एक वाहन चालू आहे, बरोबर. हां, एक
आणि तुमचं पण थोडं सहकार्य राहू द्या म्हणलं, कारखान्याकडून जेवढा दबाव त्यांना आणा येतो तेवढा करून सहकार्य करून बघा म्हणलं.
टोळी आणल्यानंतर तुमच्याकडनं काय कमतरता झाली का टोळीला जेवण देणं किंवा
नाही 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 काय सुद्धा कमतो,
काय नाही,
राहणीमान?
दोनच दिवस राहिले फक्त.
माल सगळा शिल्लक माल आहे.
हां
शिल्लक माल आम्ही इथं ह्या कोपीत माल जे होता का नाही त्यांनी काय थोडा भाव बाजार केलेला तेवढा त्यांनी नेला.
हां बर
दहावीस हजाराचा बाजार जी केलता तेवढा त्यांनी नेलाय जाताना संग.
सोबत बाजार बी नेला.
हा बाजार नेला आणि गव्हाचं अर्ध ठिकं राखलं, या याक आणलं होतं ते गव्हाचं अर्ध फक्त ठिकं राखलं, बाजरीचं काय त्यांनी फोडलंच नाही अजून, हाय असंच बाजरी ठेवून गेली, पाशार होऊन गेली ती.
हां हां बर गेल. बर, मग तुम्ही इथं उतरल्या सगळ्या सुविधा दिल्या होत्या,
हां
हो, दिलं होतं सगळ्या सुविधा,
लाईट पाणी सगळं?
पाणी प पाणीसुद्धा हे मी भरून ठेवलेलं आहे त्यांना,
लाईट दिली होती, पाणी दिलं होतं, सगळं दिलं.
हां
रोजच्या रोज मी त्यांना पाणी भरून ठेवायची व्यवस्था केलेली आहे.
हां
टिपाड भरून ठेवून मोटर चालू करून माझी मी त्यांना व्यवस्था सगळी केलेली आहे.
हां
सरपंचाचं सुद्धा त्यांना इथं दाखवले आम्ही, त्यातलं जरी सरपंच थोडकंच आणत होते दोन दिवसासाठी, मग का कशासाठी आणत होती काय आम्हाला बी कळणार त्यांचं काय, थोडेच आणायची, आलंय आणत नव्हती, थोडकंच आणायची, थोडकंच हे करायची,
थोडंच आणायचे, जास्त असं आणत नव्हते. हां, मग तुमच्या लक्षात आलं का म्हणजे असं?
काय तसं वाटतच नव्हतं जाते असं वाटत नव्हतं आम्हाला, पण ही कशी गेली हेच आम्हाला कळलं त्यांचं.
बर बर, दोन दिवस म्हणजे त्यांनी काम केलं. किती किती माल भरला दोन दिवस?
काम केलं दोन दिवस फक्त.
दोन दिवसात एक दिवस दहा टन भरला आणि दुसऱ्या दिवशी अकरा टन भरला.
बर, मग <coughs> म्हणजे जास्त माल भरत नव्हते का?
एकवीस टना दोन गाड्या दिल्या. भरत नव्हते जास्त.
बर, मग आता ही टोळी पळून गेली असे प्रकार सारखे होत आहे. मागच्या दोन वर्षात काय तसं झालं नव्हतं का?
बाकीच्या बरोबर झालं पण आपल्या बरोबर काय झालं नव्हतं मागल्या दोन वर्षात.
बर, म्हणजे व्यवस्थित सांभाळले होते.
व्यवस्थित सांभाळले सगळे.
मग आता नवीन गावावरनं केल्यामुळे त्रास झाला का कसं?
हा, तसंच वाटायला लागलं. तर नवीन गावातले केल्यामुळे त्रास झाला असं वाटायला.
बर, मग आता मुकादमचा फोन स्विच ऑफ, कोयतेवाल्यांचा फोन स्विच ऑफ, म्हणजे तिकडे त्या गावात जायचं कसं, धाडस करणार का कसं आता काय?
मोबाईल बंद लागते, सगळ्यांचा मोबाईल बंद आहे इथं. तिकडं आता जायचं म्हणलं, एक दिवस त्यांना फोन झाला होता माझा. मग ते मुकदम काय म्हणला, तुम्ही जरी आला इकडं पी एस आय घेऊन या, डी वाय एस पी घेऊन या, पोलीस घेऊन या, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, एका एकाची मुंडकी तोडतो म्हणला इथं आल्यावर.
बर, हां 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 बर बर बर, मुकादम म्हणला.
मुकादम म्हणला.
बर, पैसे आपले जाऊन सुद्धा.
पैसे घेऊन असा बोलला ते.
बर, मग तसं अर्जात तुम्ही उल्लेख केला का पोलिसांना दिलेला?
केलाय अर्जात केलाय उल्लेख तसा.
बर बर, आता सरकारकडनं काय अपेक्षा? आता हे सगळं जर असं व्हायला लागलं पुढच्या वर्षी पण समजा आता टोळ्या, आता या वर्षी पंढरपूर तालुक्यातल्या भरपूर टोळ्या आल्या नाही, कारखाने पण जरा कमी ॲव्हरेजने चालत आहे, सरकारकडनं काय अपेक्षा आहे?
सरकारकडे एवढीच अपेक्षा, आता ही तरुण वर्ग माझ्यासारखा उतरतो ह्या धंद्यामध्ये ते पूर्ण कमी येईल आणि हे कारखान्याचं वाहनं वगैरे सगळा व्यवसाय कमी येईल.
उतरतो याच्यात. हां हां सरकारने काय करावं?
सरकारनं फक्त एवढंच करावं की अशी फसव्या लोकांना लवकर जाग्यावर थांबवावं.
हां
जी फसवी लोक आहेत ती त्यांना थोडा तर त्यांच्याकडून दबाव आणावा आणि सरकारच्या मार्फत, कारखान्यामार्फत किंवा साखर आयुक्तामार्फत सगळ्यांच्या मार्फत जी ह्यांची जबाबदारी घ्यावं, तोडणी कामगाराची जबाबदारी घ्यावं.
हां, तोडणी काम करायची, <coughs> जमीन कमी.
हां,
या व्यवसायात कसं उतरला मग तो?
जमीन कमी ह्या वेळेस उतरलो म्हणजे आता जमीन कमी म्हणलं या जमिनीत भागत नाही आपलं. घरी जवळजवळ अकरा बारा माणसाचं कुटुंब आहे, पूर्ण एकत्र कुटुंब आहे.
एकत्र कुटुंब. हां हां हां
मग एवढ्यात सगळ्यात भागत नाही म्हणलं जमिनीतलं काय इकडून काय असं मिळून सगळ्यातनं थोडं थोडं आपलं पुढं जायची अशी भूमिका होती माझी, पण ते सगळं पूर्ण हे झालं.
पहिल्या वर्षी कुठली टोळी केली होती?
धुळ्याची केली होती, भेटावची.
तिने काय किती?
त्यांनी धंदा चांगला केला, पट्टा पाडूनच गेली. दुसऱ्या वर्षी पण त्यांनी पट्टा पाडला त्याच टोळीने.
बरं, तीच टोळीने. आता तिसऱ्या वर्षी तीच टोळी, हां, दुसरी आली, पण ती प्रामाणिक आहे, दुसरी ती बदमाश निघाली, ती पळून गेली.
तिसऱ्या वर्षी तिथलीच आली ती, पण दुसरी आली ती. ती पण प्रामाणिक आहे ती. हां, ही आत्ता ती जळगावची आलेली तिनेच फ फसवलं आपल्याला.
बरं, तर मंडळी आपण या ठिकाणी पाहिलं असेल रमेश झांबरे करू तरुण आहे हा, त्याला या ठिकाणी यंदाच्या वर्षी टोळीने दणका दिला, फसवलं आणि पाच ते सहा लाखाला चुना लावला. रमेशच्या वडिलांनी या ठिकाणी सांगितलं की ज्यावेळेस टोळी आली त्यावेळेस टोळीसाठी सर्व काही पिण्याचे पाणी असेल किंवा इतर सर्व सुविधा देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. मंडळी, टोळीमध्ये काम करणारे जे कामगार असतात त्यांना ह्या भागातली लोकं, पश्चिम महाराष्ट्रातील लोकं जीवापाड त्या ठिकाणी जपतात, आपल्या लेकरांप्रमाणे या ठिकाणी सांभाळतात. पण तरीही मुकादम असतील, त्या भागातले काही कोयते असतील, हे एका रात्रोरात धोका देऊन त्या ठिकाणी पळून जात आहे. असे प्रकार त्या ठिकाणी वारंवार झाले. रमेशसोबतही हा प्रकार झाला. दोन टोळ्या आल्या, दोनपैकी एक पळून गेले. रमेशचे वडील त्या ठिकाणी म्हणताय अर्धा ते एकर जमीन आहे ती विकूनच आता कारखान्याचे पैसे त्या ठिकाणी फेडावं लागेल, कारण कारखान्याची माणसं दारात यायला सुरुवात झाली. जो कारखाना टोळी करत असताना डोकी मोजतो, टोळी करताना तुमचं कारखाना येतो की ते माणसं मोजायला?
हो, आलं होतं की, आलं होतं, माणसं मोजून गेली होती.
बर बर, मग आता त्यांना तुम्ही सांगितलं नाही का ते माणसं गायब झाली वगैरे?
सांगितलं की त्यांना, त्यांना सांगितलं माणसं झाली ती गायब म्हणून.
बर, जो कारखाना मंडळी ते टोळी ऊस पट हंगाम सुरू होण्याच्या अगोदर डोकी मोजतो, तो कारखाना नंतर मात्र त्या ठिकाणी हात वर करत असल्याचे प्रकार या ठिकाणी आपण पाहतोय. कारण कारखाना टोळी पळून गेल्यानंतर कुठलीही जबाबदारी या ठिकाणी उचलत नाही. त्यामुळे रमेशने सरकार असेल, साखर आयुक्त असतील, कारखानदार मंडळी असतील, यांच्याकडे रमेश सारखे जे फसवणूक झालेले तरुण आहे ऊस तोडीमधले, त्यांची एक अपेक्षा आहे कारखान्याने या ठिकाणी पुढे यावं, साखर आयुक्तांनी पुढे यावं आणि सरकारने कठोर कायदा करावा आणि जे असे फसवाफसवीचे प्रकार करतात मुकादम मंडळी, कोयते, त्यांना या ठिकाणी जेरबंद करावं. ही सगळी मंडळी जेरबंद झाली तरच हा साखरेचा गोडपणा या ठिकाणी टिकून राहील आणि साखरेचा हंगाम पुढच्या वर्षी व्यवस्थित चालेल. अन्यथा पळून जाण्याचे प्रकार जर असेच वाढत राहिले मंडळी तर साखर कारखान्यांनी एक ना एक दिवस टाळं लागल्याशिवाय आपण पाहणार नाही. हे टाळायचं असेल तर आता सरकारने, कारखानदार मंडळींनी आणि साखर आयुक्तांनी जागा होणं ही काळाची गरज बनली. नोटरीचं
नो नो नोटरी काय चाल चालते का नाही?
नोटरी आता केली, मग नोटरी केल्यावर काय आता मग हे पुढे काय तुम्ही केलं का नाही? पोलिसांना दाखवलं असेल नोटरी?
दाखवली नोटरी, दाखवली नोटरी जोडली, त्यांचे आधार कार्ड जोडून.
पोलीस केस घेत नाही ना, पोलिसांनी केस घेतली नाही पहिल्यांदा गेल्यावर.
हां, पोलीस काय म्हणले?
पोलिसांनी केस घेतली नाही पहिल्यांदा गेल्यावर.
बर,
ती परत मग ते आबाकडे जाऊन आबा सांगितलं, मग त्या आबाने फोन केलं, मग पुन्हा त्यांनी खाली जाऊन आम्हाला हे करा म्हणले. मग हे केलं.
मग सुरुवातीला पोलिसांनी दखल घेतली नव्हती का?
नाही घेतली दखल.
काय म्हणले पोलीस?
पोलीस म्हणले ते मंजुरी आणायला लागते म्हणले
आणि
बर, सिव्हिल सिव्हिल
अर्ज.
अठरा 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 वर्षे पुढील आहे ती त्यांना कामच तुमच्यात करायचं नसेल म्हणली.
मॅटर आहे म्हणले असतील. बर,
अशी म्हणली ना ती.
हां, मग नंतर पुन्हा त्यांच्यावर प- नेते मंडळींनी फोन केल्यावर मग पुन्हा केस घेतली का?
हां, घेतली परत.
तर मंडळी या ठिकाणी पाहिलं असेल, जे पोलीस प्रशासन सर्वसामान्यांच्या मदतीला नेहमी धावून जातं, ते पोलीस प्रशासन मात्र मुकादम लोकांच्या आणि कोयत्यांच्या बाबतीत थोडंफार त्या ठिकाणी ढिलापणा करते, थोडे निष्काळजीपणा करते असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. फसवणुकीचे प्रकार आहेत, कारण अनेकदा पोलीस प्रशासन त्या ठिकाणी सिव्हिल मॅटर आहे म्हणून याच्याकडे दुर्लक्ष करतं, पण एखादा फोर व्हीलरवाल्याचे हप्ते टाकले किंवा एखाद्या फायनान्सवाल्याचे हप्ते टाकल्यानंतर ती केस घेण्यासाठी पोलीस प्रशासन जशी दक्षता दाखवतं तशी दक्षता ह्या ऊस तोडीच्या बाबतीत दाखवली तर नक्कीच रमेशसारख्या सर्वसामान्य घरातील तरुणांना या ठिकाणी न्याय मिळेल. मंडळी, अशाच नवनवीन बातम्या आपल्याला रोज पाहायच्या असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.